देशाचा लक्ष वेधलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांचे अल्पशा आजारानं निधन झालं असून यासाठी पोटनिवडणूक लागणार असल्यामुळे तुमच्या सुनेला या पोटनिवडणुकीत उभे करा असा प्रस्ताव भाजपाकडून मला देण्यात आला होता अशी माहिती भास्करराव खदगावकर यांनी कार्यकर्ता पदाधिकारी बैठकीमध्ये दिली काय म्हणाले खदगावकर पाहूयात दुर्दैवान आमचे माजी खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं निधन झालं आपण सर्वांनी त्यांना पाच वर्षासाठी निवडून दिलं होतं पण नियतीला मान्य नव्हतं लहानशा आजारामध्ये ते गेले आणि जसं की पूर्वी आमच्या प्रस्तावने सांगितलं म्हणजे तुम्ही त्या श्रावण मासाच्या सोमवारला होता संगमला कार्यकर्त्यांचा असा आग्रह होता की नायगाव तालुक्यामधून मिनलला जे आहे ते अपक्ष उमेदवारी आपण उभा करतो कारण वसंतराव असा विचार होता वसंतरावचा किंवा एखाद्या वेळेस आम्ही तर आमदारकीसाठी आपल्याला रवींद्रला उभं करायचं पण म्हणजे वसंतरावला मानणारे कार्यकर्ते माझ्याकडे आले आणि दादा म्हणाले आता शक्य नाही तर एकाच घरामध्ये खासदारकी आणि आमदारकी हे लोक द्यायला तयार होणार नाहीत आणि तुम्ही अपक्ष लढा त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रह तर आपण जाहीर केलं की जा आम्ही जे आहे ते अपक्ष निवडणूक लढू पण दुर्दैवानं मध्ये वसंतराव दुःखद निधन झालं भारतीय जनता पक्षाकडून गुरुजी मला प्रस्ताव आला की आता मिनलला लोकसभेला उभं करा मी त्यांना हात जोडून सांगितलं की असं होणार नाही